पुण्याचे अण्णा म्हणजेच आपले लाडके खासदार मुरली अण्णा यांनी आपलं राजकीय वजन वापरून लावला जैन समाजाला चुन्ना, असं आज सोशल मीडियावर बोललं जात आहे. पुण्यातील मॉडर्न कॉलनी इथं जैन हाऊसिंग बोर्डिंगची जे जागा होती 3 एकराची, ती जागा मुरलीधर मोहोळ यांनी आपलं राजकीय वजन वापरून आपलेच लागेबंधू असणारी गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला विकली आणि अगदी कवडीमोल, म्हणजे जी जागा 1500 कोटीच्या आसपास किंमत आहे ती जागा त्यांनी 200 कोटीच्या आसपास त्यांच्या दबावामुळे जैन हाऊसिंग बोर्डिंगच्या कमिटीनी गोखले कन्स्ट्रक्शनला विकली. आणि याच्या विरुद्ध राजू शेट्टी जे जैन समाजाचे नेते आहे आणि माजी खासदार आहे कोल्हापूर जिल्ह्यातील, यांनी मोर्चाही काढला होता. आता जैन हाऊसिंग बोर्डिंगची जी जागा होती ती एक ऐतिहासिक जागा आहे, जिथं 1958 पासून जैन समाजातील गरीब विद्यार्थी जे पुण्याला शिक्षण घेण्यासाठी येतात ते तिथं राहतात. मात्र ही जागा मुरलीधर मोहोळ यांनी राजकीय वजन वापरून आपल्याच एका कंपनीला विकली असा आरोप राजू शेट्टी यांनी केला आहे.